हा आपल्या जळगावच्या नागरिकांचा आस्थेचा प्रश्न आहे. आपण काय काय इथे विसर्जन करतो, त्या मेहरुण तलावाची परिस्थिती बघाल तर इथे अशाच रीतीने जागोजागी स्टेप बाय स्टेप सगळं गंध पाणी या मेहरुण तलावामध्ये सोडलं जातं. हे जातं आपल्या चांगल्या मेहरुण तलावामध्ये. मित्रांनो, मी ललित उर्फ बंटी शर्मा, जळगावचा एक नागरिक. सगळं गंध पाणी जातं आपल्याच मेहरुण तलावामध्ये. इथे आपण काय काय विसर्जन करतो याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. या पुढे या. सगळं गंध पाणी आहे बरं का, सगळं गंध दूषित पाणी आहे. हे जातं आपल्या मेहरुण तलावामध्ये. पुनश्च सांगतो, इकडे या. त्यामुळे काय होईल, हा आपल्या जळगावच्या नागरिकांचा आस्थेचा प्रश्न आहे. आपण काय काय इथे विसर्जन करतो, काय काय निर्माल्य इथे समर्पित करतो आणि आपलं हक्काचं मेहरुण तलाव, जे जळगावला आम्हाला अभिमान वाटतं की आम्हाला इतकं सुंदर मेहरुण तलाव दिलेला आहे, त्या मेहरुण तलावाची परिस्थिती बघाल तर इथे अशाच रीतीने जागोजागी स्टेप बाय स्टेप सगळं गंध पाणी या मेहरुण तलावामध्ये सोडलं जातं. हा अतिशय गंभीर विषय आहे. जबाबदार खासदार आमदारांना या गोष्टीचा का विसर पडला याचा विचार येतो. जबाबदार प्रशासनाला का विसर पडला याचा विचार येतो. नवनिर्वाचित आता पंच्याहत्तर नगरसेवक आलेले निवडून, ते काय करता आता आपण बघू. मी ललित बंटी शर्मा या घाणीचं साम्राज्य तुम्हाला दाखवतोय. अशाच रीतीने बघा, हे पूर्ण पाणी या मित्रा इकडे, हे पूर्ण पाणी गंध पाणी आपल्या चांगल्या या मेहरुण तलावामध्ये सोडण्यात येतं. पूर्ण पाणी गंध पाणी मित्रांनो, गंध पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पुनश्च सांगतो, आपल्या मेहरुण तलावामध्ये सोडला जातो. यामुळे आपला मेहरुण तलाव एक दिवशी नष्ट होऊन जाईल. आणि याचबरोबर आस्थेचा प्रश्न असा, आस्थेचा प्रश्न असा मित्रांनो की इथे आपण काय काय विसर्जन करतो याच्यावरती विचार करा. इतकंच सांगेल, मलाही खूप दुःख होतं बोलताना, पण ही चित्र हे स्पष्ट करतो तुम्हाला, याच्यावरती जळगावच्या नागरिकांना विचार करणं गरजेचं आहे.